गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून संत एकनाथ महाराज रचित श्री दत्त आरती नव्यानं संगीतबद्ध करण्यात आली. द्रौपदी क्रिएशन्सनं सादर केलेलं हे गीत गुरुवारी रसिकांच्या भेटीस आलंय. देवदंग आरती संग्रहातील ही पहिली आरती आहे. सुप्रसिद्ध गायक अभिजित सावंत, गायिका केतकी सावंत यांनी गायलेली ही आरती सर्वांचंच मन जिंकते आहे.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
यापूर्वी कोकणावर सुप्रसिद्ध गीत करणारे संगीतकार प्रणय शेट्ये यांची ही संकल्पना आहे. सुप्रसिद्ध गायक अभिजित सावंत आणि सिंधुदुर्गची कन्या गायिका केतकी सावंत यांनी हे गीत गायलंय.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता, आरती ओवाळीता.
नमस्कार, मी आहे अभिजित सावंत आणि आज तुम्हाला मी एक गुड न्यूज देऊ इच्छितो. मी एक दत्त आरती गायली आहे आणि खूपच सुंदर अशी दत्त आरती आहे. खूप क्रिएटिव्ह आयडियाजनी भरलेली अशी एक ही दत्त आरती आहे जी तुमच्यासमोर लवकरच येत आहे. तुम्हाला सगळ्यांना खूपच आवडेल ऐकायला. आणि माझ्याबरोबर कोकणातलीच एक खूप सुंदर, खूपच सोज्वळ गाणारी अशी यंग आणि चांगलं फ्युचर असलेली सिंगर आहे. तिचं नाव आहे केतकी सावंत आणि तिने हे माझ्यावर डुएट गायलेलं आहे. खूपच सुंदर अशी आरती आहे जी कंपोज केली आहे प्रणय शेट्टे यांनी आणि त्यांनी ही आरती आणि ह्याचा पूर्ण अल्बम क्रिएट केला. खूप वेगळे वेगळे कलाकारांना घेऊन हा पूर्ण अल्बम तुमच्यासमोर येणार आहे लवकरच. सगळ्यात प्रथम जी आहे ती दत्त आरती येणार आहे तुमच्यासमोर. तर खूप चांगलं म्युझिक क्रिएट करण्यासाठी प्रणयने मेहनत घेतली आहे. खूप दिवस आणि महिने I think तो कोकणात राहून तिथल्या कलाकारांबरोबर वावरून ह्या म्युझिकला तो पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय. तो त्यामुळे तुम्ही नक्की ही आरती ऐका, तुम्हाला खूप आवडेल आणि तुमच्या रिस्पॉन्ससाठी मी वाट बघतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी केतकी सोमा सावंत. सर्वप्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आम्ही तुमच्यासाठी दत्त महाराजांची आरती एक नव्या रूपात घेऊन आलो आहे आणि याची पूर्ण संकल्पना प्रणय शेट्टे यांची आहे. आणि ही आरती मला अभिजित सावंत सरांबरोबरच, म्हणजेच इंडियन आयडलचे जे विजेते आहेत त्यांच्याबरोबर गाण्याची संधी मिळाली आहे. आणि ही आरती आज ठीक 1 वाजून 1 मिनिटांनी द्रौपदी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरती प्रकाशित झाली आहे. त्यामुळे ती नक्की जाऊन तुम्ही बघा आणि कशी वाटली ती नक्की कळवा. धन्यवाद.
निर्मिती सोनल तानावडे आणि संगीत संयोजन सार्थक कल्याणी यांनी केलंय. तर सार्थक कल्याणी, ओमकार सावंत, मुक्ती कोयंडे, सर्वेश राऊळ, अमय नर यांनी या गीताला कोरस दिली आहे. Recording studio Yashraj studio, recordist Vijay Dayal, Sagar Sathe, mixing Sarthak Kalyani, mastering Vijay Dayal, project assistant Akash Sharma, Nikhil Pawar, Calligraphy Sonal Tanavade, artwork motion poster ॲसिडवस picture स्टुडिओचे प्रीतम येलकर, दुर्वा येलकर, छायाचित्रण सुयो खांदे, प्रणित निकम, संकलन प्रणित वणवे यांनी केलंय. दरम्यान शैलेंद्र राणे, संजय विरनोडकर, गंधार कुलकर्णी, दिनेश चव्हाण यांचे विशेष सहकार्य लाभलंय. निर्मिती व्यवस्थापन अंकुश महाजन, पब्लिसिटी हेड निकेत पावसकर, अमय नर, राजेश देसाई यांनी यासाठी विशेष मेहनत घेतली आहे. सध्या ही दत्त आरती सोशल मीडियावर व्हायरल होत असून रसिकांची भरभरून दाद या गीताला मिळाली आहे. द्रौपदी क्रिएशनच्या यूट्यूब चॅनलवर ही आरती प्रसारित करण्यात आली आहे.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.